आपल्याला किंमत नाही नोटाला किंमत आहे एका जण परशुराम जर उदाहरण सांगतो पैसे जर नसेल तर त्याला परशुराम कोणी म्हणणार नाही परशे थोडाफार पैसा आला की परुसू आणि चांगलाच खपके तो झाला की परशुराम शीठ सब पैसे कि बाई बिलका साथी नाही कोई अन्य पोल मी पैसा हे तर सबलग मिटा बोल पोल मी पैसा निकल तर ते नाही सलाम तरी साले सम पैसे के भाई कबीर महाराज म्हणे कोण खातो तुम्हाला नोटाला किंमत आहे परिस्थिती चांगली असेल तर लांबचे सुद्धा गोळाला मुंग्याची काटे तसे माणसाची काट्यात महादेवची जवळ ताकद होती सगळे देव महादेव महादेव आणि च विश्वास झाले गाय मग महादेवचे म्हणे कुणाचे कुणी नाही रे आई वडिलाची आठवण आली पण आई वडीलच कुठे महादेवाला ती स्वयं होईल ना रामाला आई वडील आहेत कृष्णाला आई वडील आहेत शेवटी बायको शिवाय पर्याय नाही केलाच पार्वतीला परत फोन पार्वतीने ओळखलं काय कोटाने झालंय ते म्हणजे मी तुम्हाला म्हणत होते ना बाहेर निघू नका म्हणजे झालं बाबा आता चुक काय नाही म्हणजे घरी घरी बोलवलं माईबाब तब्येत डाऊन झाली अनेक औषधीचे सगळे उपाय घेतले पाहिजे शरीराचा काय दहा शांत व्हायला आणि काय आजारी पडल्यावर खरं असतं एकदा जवळच्या तेवढेच तेवढीच येतात आणि माणसं आजारी पडल्या सफरचंद खायला नेतात म्हणजे त्याला खाता येईना ना आणि मग तुम्ही सप्रचन सफरचंद म्हाताऱ्याकडे बघतो मथारा सफरचंदाकडे बघतो ना तो येतो सफरचंद घेऊन जातो म्हणजे संगर राहणार तीन तीन किलो वज वाढलं हॉस्पिटलमध्ये तरी काय ते पेशंट गेलं खपक्या होत आणि पेशंटला पेटी मास्तर पेशंटला एखाद्या वेळेस भेटायला तुम्ही गेलं तरी चालतील पुरुष म्हणतात महिला म्हणतात तुम्ही थोडं टाळीतच जा पेशंटला भेटायचं कारण तुम्ही असे शब्द वापरताना पेशंटला भेटायला गेल्यावर पेशंट शब्दाने जास्त खचतय हो तुम्ही डायरेक्ट त्याच्या वर्मावर घाव घालता एखादा मथाराला जर आजारी पडला तर माता मावल्या जर काय काय लांब असणार नाही खटापाशी त्याच्या खटावर चिकटून आणि त्याच्याकडे बघणार <laughs> वाईट <वाईड़ा>। झालं <laughs> आता काल जगत इतक सुरुवात म्हाताऱ्याला ऐकू येत असत फक्त बोलतात ते फक्त चिंतन करतं काय म्हणते तर मलाच म्हणतात काय की नुसतं तुळू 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 बघत ह्याच्या तोंडाकड त्याला ऐकू येत असत फक्त कळत नसतं बोलायचं बेकारी झाली कुणाच होऊ नाही असं म्हातारा म्हणजे नेमकं झालंय मला भो आणि परत म्हणतात असच झालं आमच्या शेजाऱ्याचं ते गोटाकडे म्हातारा बघत होता असता असच दुसऱ्या दिवशी म्हातारावर तसंच जेव मला मदत commission की ताळे जा घरी वगैरे जा जा हॉस्पिटल मध्ये थोड़ी टाळत कज करीत जा थोड़ी पेशंट ला भेटायला गेलो तुम्ही गेला तरी चाललं तसं महादेजीना भेटायला मग महादेजीना भेटायला एक देशी नारद मर्शी आले म्हणले काय शिवजी काय तब्येत करून घेतली म्हणले आपण मेन मानसेल गावची असं जमत नसत महादेवजी म्हणले बस करा तुम्ही मी या पूरे गाव वाला करण माझा पूरा टाटा केला राव या गावाने किती ह्यांची काम केली ह्यांना घरकुल दिलं ह्यांची मत रेटवला घेऊ मंजूर केल्या <laughs> <laughs> शेतकरी आणली मी ह्यांची इतकी काम केली तरी मी पाश्च मतांनी महादेवाला मी जर आणफिल झालो एवढा गावचा एकच केला तरी माझ्या ही गाव मला असं करण जरा थोडं वाईट वाटतं हो। महाराजजी म्हणले आहो तुम्ही मोठ्या मनाची माणसे आहेत ही बडे बडे शोर मे छोटी छोटी बाती होती रेते उसका क्या लेना देना ऐसा <laughs> मन मे ऐसा कुछ मत आम्ही दो वागणे बडे लोक हो ऐस नाही करत लक्ष द्यायचं नसता बात करून टाका म्हणले हे आईचा अंत करणे तुमचा ह्यांचा नका विचार करू तब्येतीचा बघा मला बचेंगे तो और बिलडेंगे म्हणजे औषध सगळे घेतलेत म्हणजे गुण आलं नाही नारद वर्ष म्हणले मी एक औषध सांगू का महादेव जी म्हणजे गुण येईन का शंभर टक्के शंभर टक्के गोणाचे हमी औषध औषध सांगतो म्हणले शंभर टक्के गुण येणार पण म्हणले शंभर टक्के गुण म्हणले औषधाची किंमत फुकट फुकट म्हणलं की निम दुखणच बर महादेव उठूनच बसल्या औषध सांग आणि भगवान शिवजींच्या भगवान शिवजींच्या शरीराचा दहा शांत होण्यासाठी नारद माणूसीने भगवान शिवजींना जे अवशेष सांगितले आभावाच्या दुसऱ्याचा

राम भाजी सदाशिव भगवान शिवजीने प्रभामचंद्रांच्या नामाचं चिंतन केलं ते भगवंत शरीराचा दहा शांत झाला का शरीराचा दहा शांत झाला त्याला हे प्रमाणे शिवा हला हाली तापला तू हे नामे शीतल झाला हुन आला बर का

ంఎగ bekanntివఠగెగా మోలరష్తరా աికహాబిం఺నగ్ दोन्ही साजीवी सुंदर नाव आहेत राम आणि कृष्ण त्याच्यात एक नंबरला राम आहे दोचे अक्षराचे काम रामाशिवाय माणसाच्या जीवनाची परिपूर्णताच नाही आणि सध्या राम लंग तरी भारत देशाचं काम होते सध्या रामाच वातावरण आहे फक्त वाढतात ना जगात राम मंदिराचं काम पूर्ण झाले रामलल्लाच आगमन होत होतय सात दिवसातच वेळ बाकी आहे आणि या निमित्ताने माझ्या सर्व भाविकांना सांगणे बावीस जानेवारी म्हणजे भारत देशासाठी दुसरी दिवाळी मायबाप लक्षात ठेवा दिवाळी साजरी झाली पाहिजे बावीस तारखेला रांगलाला आगमन ते पाचशे वर्षाचा संघर्ष निकाल किती आनंद पाहिजे आपल्याला म्हणून या निमित्तानं माझी विनंती महिला मंडळ सुद्धा बावीस तारखेला सडा टाका रांगोळे काढा तरुण पिढीने घरावर घोड्या उभारा तोरण बांधा घराला पुरणपोळीचा स्वयंपाक राम करा रामलाच्या जन्माचा आनंदाने स्वागत करा विडा काय रामनामा ताकद प्रभू श्रीराम हे कोण आहेत आपल्यासाठी अरे भारत देशाची रामावर निष्ठा हे ठाम भारत देशाची रामावर निष्ठा हे ठाम सजला आहे अयोध्या धाम आणि आपल्या निष्ठेवर संपूर्ण भारत देश राहायला ठाम त्याच्यामुळे मंदिराचं पूर्ण झाले काम आणि बावीस तारखेला येणार आहे प्रभू श्री राम राज्याची आजरामार आहे कीर्ती आणि बावीस तारखेला संपूर्ण भारत देश रामाची करणार आहे आरती आणि प्रोग्राम चंद्राच्या आगमना पुन्हा एकदा पावन झाली भारत देशाची धरती पावन झाली आणि इतका आनंद का होतो त्याचं उत्तर आहे का खूप दिवस झाला आमच्या अस्मितेवर हल्ला चित्त देऊन खूप दिवस झाला आमच्या अस्मितेवर हल्ला पण सत्याने निष्ठेच्या जोरावर आपण यशस्वी गाठलाय पडला भारत देशाच्या साथीनं आता जिंकलाय बाले किल्ला अरे लागा तयारीला येणारे आता रामलल्ला रामलल्ला येणारे आणि त्या जन्माचं आपण आगमनाचं मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोळा संपूर्ण भारत देशातून भव्य हो आणि प्रत्येकाला जाण्या शक्य नाही पण प्रत्येकानं आपल्या घराची प्रत्येकाच्या हातात आहे पक्ष वगैरे विषय नाही राम हा काय कोणत्या पक्षाचा विषय नाही राम हा भारत देशाच्या जिवाळ्याचा विषय आमच्या अंतकरणातला गाभ आहे राम म्हणलं कोणत्या पक्षाने वगैरे हे डोक्यातनं काढून टाका राम म्हणलं की आमचं काम होतंय ज्याच्या मनात राम आहे त्याच्या जीवनात राम आहे आणि ज्याच्या जीवनात राम नाही त्याचं भारत देशात काही काम नाही पुस्तक वाचून एडेवाणी करणार विसर्ग लय वाढल्यात राम असा होता आणि तसा होता तुझा आजाबागा गेला का ती काय खात होत तू सांगणार आम्ही ऐकणार म्हणजे आम्ही येडे काय तर आमचं तुळशी रामायण वाचा कबंग रामायणात काय सांग वाल्मिकी रामानात काय नाही एकनाथ रामायणात काय विषय कन्यामुळे आहे चौदा वर्ष कितीतरी श्लोक व्हाव्या पण ही अभ्यास कमी असलं की जास्त डोकं लावणारी वाढली खऱ्याला तर आपल्याच धर्मावर संकट जास्त येतो त्याच्यामुळे जा आपापातले वाद राजकारणाच्या ठिकाणी राजकारण जरूर करा पण आपल्या धर्मासाठी आपल्या संप्रदायासाठी आपल्या परंपरेसाठी सगळ्यांनी एक व्हायला शिका भेटायला इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही राम हीच भारताची खरी ओळख आहे म्हणून आपल्या जीवनाची सुरुवात सुद्धा राम शब्द सकाळ सकाळ आंघोळ करून गावात घेतला मित्र भेटला राम राम कोणत्या शब्दाने सुरुवात होती राम आणि माणसाचा शेवट सुद्धा राम शब्दानेच राम नाम सत्य हे आमच्या वारकरी सम्रादाचे इष्ट देव पांडुरंग परमात्मा पांडुरंग हा आमचा मेन देव आहे वारकऱ्यांचा तरी सुद्धा आमच्या भजनाची सुरुवात काय राम कृष्ण म्हणजे सुरुवात राम आणि भजनाचा शेवट सुद्धा काय ज्ञानदेव तुकार तुकाराम सुरुवात दे राम आणि शेवट बी राम आपल्याला मधी राम आठव नाही दुःखाल आणि म्हणून अक्षराचे काम ओच्या रामे राम राम रामनामातले पावर आहे हो ऐका रामनामात किती ताकद आहे मारुतीला विसरू नका संतला विसरू नका साधूला विसरू नका त्यांना मानणाऱ्याला विसरू नका रामनामात काय ताकद आहे रावणाला विसरा रावणाला कट्टर दुश्मन होता पण त्याने सुद्धा रामनामाचं महत्व शेवटी मान्यच केलं माहिती रावण तरी काय सोपा होता काय त्याने विरोधच केला पण टोकाचा विरोधच केला माहिती आणि त्या रावणाला जाऊन मित्रात रामनामात किती आहे म्हणजे कसं काय ऐका प्रसंग दगडावर काय लिहिलं राम आणि दगड पाण्यावर तर तारशे दग दगड उद्यावरील उदकावरी जो दगड तारशे जड आणि उदकावरी जो दगड जड दगड सुद्धा तारली रामनामाची ताकद आहे आणि पाण्यावर दगड तरायला लागली नेममा सीटो तयार झाला त्याचा कोणीतरी फोटो काढला ना व्हॉट्सअपला टाकला सगळीकडे फोटो झाला व्हायरल लंकेत एक राक्षस बसला व्हॉट्सअप खेळ त्याच्यात एक ग्रुपला आला त्याने झुम करून फोटो अर्र म्हणलं पाण्यावर दगड काय लिहिले रे जेव्हा आणि झुम करून बघितलं हा म्हणला अर्र नावाने आणि दगड तर आणि त्यांची तें मंडळी आपल्या मालकाने हिकड आणि त्यांच्या संग युद्ध करायचं काय आपल्या आपल्याला रे म्हणला मरण म्हणला दगड तर असत्रू पॉवर फुल म्हणला आणि आपण त्यांच्या संघ कसं लढायचं नाही लढायचं शेजार्था म्हणला काय करायचं काय नाही म्हणलं एकच पर्याय आता पक्ष बदलले पासून जर वाचायचं असल आता एवढा पर्याय राहिला बाबा किती पर्याय ते संपले आता उड्या हान्नी अरे त्याच्यातले एक म्हणून ओढे हनू का आपण सांगून तरी जाऊ ना मालकाचा आपण इतक्या दिवस त्यांचं मीठ नमक व्हायला नको म्हणलं आपण जाऊ पण जरा मोर्चा काढू रावणा मोर्चा काढून सांगून फुटू गुपचिप गुवाहाटीला आपण बंद करू पण ओघड करू म्हणला त्या राक्षसाने मोर्चा काढला रावणा आमच्या रावण म्हणला काय झालं ह्यांना या काय की क्षेत्र नावानीकडे करते पुरावा ते बघा व्हॉट्सअप फोटो आलाय म्हणजे रावल म्हणला पूर्ण कि र काय करायचं बाबा रावण बी हुशार आता मला म्हणणं काय काय म्हणणं नाही अशी ताकद तुमच्यात आहे का तुम्ही तारू शकता का नाही तर आम्हाला पार्टी बदलायला रावण म्हणला हुशार धूर्त राजकारण अशी ताकद आहे का काय मला बे रावण म्हणतात मी बी दगड तारू शकतो म्हणजे आम्हाला डोळ्याने बघायचे आश्वासन विश्वास नाही देऊ करू बघू चाळीस दिवस द्या परत दहा दिवस द्या परत महिना द्या दोन महिने द्या बद झाली नाही तर आता विसला आम्ही मुंबईला येणार म्हणजे येणार आता दुसरा पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही बघून करून तसलं जमणार नाही आम्हाला डोळ्याने बघायचंय आहे का तुमच्याकडे चलो त्यांचा तिकडून शेतून ह्यांचा हिकडून शेतू अरे लहान मुलं पारावली बोल ना का शांत कसा आणि शेतू तिकडून तयार झालेला रावण इकडून रावणाच्या मागे सगळे गेम काय होतोय काय नाही तीन फेसबुक लाईव्ह मारणाचा सोशल मीडिया युट्यूब चॅनल रावणाच्या माग काय होतोय काय होतंय सगळं लाईव्ह सगळं जग बघायला रावणाने दगड हातात घेतला रावणाने दगड टाकला पाण्यात रावणाने दगड फेकला दगड पाण्यावर रावणाच्या हातून दगड पाण्यात तरल्यावर मग बाकीची म्हणजे आता बरं वाटत विषय संपला म्हणते पण त्याच्यातले एक मला थांबा दगड मोकळा तर तू जेव्हा बसल्या उडण <laughs> <laughs> म्हणजे लोक कुठे डोक्याला होत्या <laughs> <laughs> राहुल मला बसून बघ इथं बसून बघ इथं तरी दगड कुठला नाही मग बाकीचे म्हणले भास आता नाही म्हणले आता नाही परत शंका घ्यायची आता लाट कोणाची बी असू द्या नंबर आपलाच लागणार म्हणले आता नाही निष्ठा बदलायची नाही म्हणले आपण बघा कच्च्या माणसाची सेवक नाहीत म्हणली म्हणले खुद झाले राक्षस म्हणले आज मिरव नकोच होणार डीजेन जे शिबिन देहाना नुसता राहुनाची मिरव नको मरणाची मोठी मिरवणूक झाली मिरवणूक सांगले रावण घरी गेला जेवायला बसला जेवता जेवता घास मडला घास मुकात घाला मंदो तरी धर्मपत्नी पुण्यानी माधव तुमच्या हातून तरलाच कसा तिने पॉइंटला टाकला रावण मला मरण पण तुला सांगणार नाही तुला सांगितल्यावर लंकेत व्हायला वेळ लागणार ती म्हणजे मी कुणाला सांगत मला सांगा दगड कस काय मला नाही आता शिवटी राजा हटव बाला हटत तरी हटव राव म्हणा तुला सांगतो कुणाला सांग कस काय दगड तरला रावण मला म्हणलो तरी तुला बी माहिती मला भी माहिती माझ्या हातून दगडत मग म्हणलो तरी म्हणजे तीच म्हणते तर लागस काय कारण तुमची क्वालिटी मला माहिती ना मालकानी किती गावात का पाहणं मालकाचा खरा स्वभाव मालकीने माहित असतो तुम्ही नाही आधी दगड बिघडण तुमच्या अजून दगडत असते मला माहिती तुम्ही मारणार बापीन तुमच्या हातून कुठे दगड करत असते पण म्हणजे काहीतरी ह्याचे राजकारण दडले रावण म्हणला ऐक आपल्या सैनिकांचं मनोबल खचू नये म्हणून मी राजकारण केलं काय केलं म्हणणू तरी मी दगड हातात घेतला मला माहिती आहे माझ्या हातून दगड आहे पण मी दगडाशी संवाद केला हे दगडा जर पाण्यामध्ये बुडाला तर बोला रामनामाची शपथ रावणानं दगडाला दगड दगड़ पाण्यात बुडू नये म्हणून रामनामाची शपथ घातली आणि रावणाच्या हातून दगड पाण्यावर टाकला आता ऐका रामनामाची पावर अरे भक्तन, सेवकानंद देव मांडणाऱ्या न रामनामा विश्वास टाकले ते फळ देणे वल नाही कट्टर दुश्मने शत्रु शत्रूने तरी नामावर विश्वास ठेवला तरी ते भक्ताला जे देवाला नाम फेर देते तेच फेर ते शत्रूला सुद्धा येते ही रामनामाची ताकद आहे आणि रामनामाचा अधिकार आहे आणि ते राम नाम ते, राम गेल्या जास्त धर्मभेद बंद लागत नाही आवडाच्या नाही वर्ण धर्म सरती नाही वर्ण धर्म यात रावणाचं काय वर्ण धर्म नाम तेच फळ दिले ना जात पात धर्म पण कशी नाही ना धर्माच्या वंटपाकडे जमलेली माणसं काय जातीच्या का पंताच्या का वर्णाचे विचारच नाही महाराष्ट्राच्या मातीचं वैभव काय महाराष्ट्र काय काय म्हणतात करा कष्ट कष्टच महाराष्ट्र महाराष्ट्र नाही महाराष्ट्राची व्याख्या लिहून घ्या माणसानं माणूस जोडून स्वतःच जीवन पुष्ट जगाच्या बनवत नामनेवरांच्या उष्ट समाजामध्ये देशाची सेवा करताना कधीच लागत नाही जात पाताने काष्ट करा राज्याचं नावच आहे महाराष्ट्र हा महाराष्ट्र भगवंताचं नाम गेलं इथं काय जाती इथं हे तर विषय नाही मला हिला सगळ्यांना अधिकार आहे হরে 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 হ Fa la sá ló ráka, fa la siyi diini. सरती सगळ्याला हरि ना आणि म्हणून भगवंताचा चिंतन आपल्या जीवनामध्ये घडावं तेच भजन एका करायचे हाताला टाळी मुखन सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने भजन करायचं हर घालण्यासाठी संयोजक मंडळी पुढे या कुमार I'm sorry, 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 I'm i am i am